Rotary Club of Badlapur Industrial Area यांच्या सौजन्याने कल्याण कर्जत महामार्गावर वाहतूक पोलीस चौकी उभारण्यात आली आहे. वाहतूक शाखेचे पोलीस आयुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या हस्ते या चौकीचं उद्घाटन करण्यात आलं. करमेल परिसरात नियमित पोलीस बंदोबस्त असतो, मात्र या पोलिसांना निवाऱ्यासाठी जागा उपलब्ध नव्हती. अखेर रोटरी क्लब ऑफ इंडस्ट्रियल एरियाच्या माध्यमातून वाहतूक पोलीस निवारा चौकी उभारण्यात आली आहे. यावेळी रोटरी क्लब ऑफ इंडस्ट्रियल एरियाचे अध्यक्ष कपिल पढेर, हरिप्रत सिंग, तुषार साटपे, दिनेश म्हस्कर, बीना पढेर, अमोल उबाळे, शलाका मांगेकर, प्रियंका जैन, श्रद्धा लवाटे तसंच वाहतूक पोलीस शाखेचे वरिष्ठ निरीक्षक सुदेश आसगावकर, गणेश पाटोळे यांच्यासह वाहतूक पोलीस कर्मचारी आणि ट्रॅफिक वॉर्डन उपस्थित होते.
आज अ, रोटरी क्लबच्या माध्यमाने हा कार्मेल क्लबच्या कार्मेल स्कूलच्या समोर जो पॉईंट आहे, अतिशय ट्रॅफिकच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. त्या ठिकाणी आम्हाला ही जी चौकी उभारण्यास अ, रोटरी क्लबचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी मदत केली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. अतिशय महत्त्वाचा पॉईंट असल्याने इथं कायम अ, कर्मचारी असतात, परंतु उन्हातानामध्ये उभा राहताना त्यांना थोडंसं का होईना विरंगुळा आहे, विश्रांती मिळावी यासाठी ही स्पॉट मला वाटतं की खूप महत्त्वाचा ठरेल. त्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांचा आभार मानतो.